वीस एप्रिल दोन हजार पंचवीसला नवपंचम राजयोग तयार होतोय आणि या राजयोगाचा लाभ तीन राशींना होणार आहे. तीन राशींवर या राजयोगाचा शुभ प्रभाव पडणार आहे. मग कोणत्या आहेत त्या तीन राशी ज्यांना या राजयोगामुळे फायदा होणार आहे? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह राशी परिवर्तन करतात हे तर तुम्हाला माहितीच आहे आणि प्रत्येक ग्रहाने राशी परिवर्तन केल्यानंतर बाकीच्या सगळ्याच राशींवर त्या ग्रहांचे बरे वाईट परिणाम होत असतात. वीस एप्रिल रोजी पहाटे चार वाजून वीस मिनिटांनी असाच एक महायोग तयार होतोय. मंगळ आणि नेपच्यून हे दोन ग्रह मिळून नवपंचम राजयोग तयार करतात, जो खूप प्रभावशाली ठरू शकतो. ज्या जातकांच्या कुंडलीत मंगळ किंवा नेपच्यून ग्रहाचा प्रभाव आहे किंवा त्यांच्या महादशा अंतर्दशा सुरू आहेत त्यांना या नवपंचम राजयोगात खास करून फायदा होताना दिसेल, आराम मिळू शकेल. या महायोगाचा तीन राशींवर प्रभाव पडू शकतो आणि त्यापैकी सगळ्यात पहिली रास आहे कर्क रास. नवपंचम महायोगाच्या निर्मितीचा कर्क राशीच्या लोकांवर शुभ प्रभाव पडू शकतो. आध्यात्मिक प्रगतीसोबतच सन्मान आणि आर्थिक लाभ वाढण्याचे मार्ग खुले होऊ शकतात. कौटुंबिक वाद संपुष्टात येतील. धार्मिक कार्यात कर्क राशीच्या लोकांचा रस वाढेल. खास अनुभूती अध्यात्म मार्गात तुम्हाला येऊ शकते किंवा तीर्थक्षेत्री जाण्याचे बेतसुद्धा आखले जातील. समाजात मानसन्मान वाढेल. नवीन योजनांवर काम सुरू होईल आणि नवीन नोकरी किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्याची संधी सुद्धा तुम्हाला मिळेल. त्यानंतर लाभ होणारी रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना नवपंचम राजयोगाचे विशेष फायदे मिळू शकतील. भौतिक सुखसोयी मिळू शकतील. इच्छा पूर्ण करण्यासाठी हा काळ चांगला ठरू शकतो. न्यायालयीन प्रकरणे सोडवता येतील. करिअरमध्ये प्रगतीचे मार्ग खुले होतील. तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला मिळेल. मालमत्तेचा वाद मिटेल. व्यवसायात नफा होऊ शकतो. प्रेमजीवनात तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात शुभ संकेत आणि यश मिळत राहील. त्यानंतरची शेवटची रास आहे जिला या नवपंचम राजयोगाचा लाभ होणार आहे ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी नवपंचम राजयोगाचा काळ यशकारक ठरू शकतो. तूळ राशीच्या लोकांचा आत्मविश्वास वाढेल. तुम्ही प्रत्येक क्षेत्रात चांगलं प्रदर्शन करू शकता. नोकरी करणाऱ्या लोकांना नवीन संधी मिळू शकतील. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी सुद्धा हा काळ चांगला आहे. प्रलंबित कामं पूर्ण होतील. तुम्हाला मोठा नफा मिळू शकतो. आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा चांगली असेल. तुमचा तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल आणि जीवनात स्थिरता येताना दिसेल. मंडळी, जर तुमची इतर कुठली रास असेल तर तुमच्या मनात विचार येईल की बाबा मग आम्हाला चांगला काळ नाहीये का, आमच्या अडचणी कधी दूर होणार आहेत? संसार म्हटलं की अडचणी येणारच, त्यातही त्या आर्थिक स्वरूपाच्या असतील तर सगळं काही अवघड होऊन बसतं. ऋण काढून सण करता येत नाही, पैशाचं सोंग आणता येत नाही, गाठीशी पैसा नसेल तर कोणीही किंमत देत नाही. अशा कात्रीत आपण सापडू नये यासाठी ज्योतिषशास्त्राने ऋणमुक्ती स्तोत्राचं पठण करा असं सुचवलेलं आहे. तुमची रास कुठलीही असू द्या, या स्तोत्राचं पठण तुम्ही करू शकता. मात्र हे स्तोत्र एक दिवस म्हणून उपयोगाचं नाही, तर संकष्टीच्या मुहूर्तावर या स्तोत्राचं पठण करायला सुरुवात करावी आणि रोज एक वेळ ठरवून न चुकता अकरा वेळा हे स्तोत्र म्हणावं. अनन्य भावाने गणेशाला शरण जावं आणि आर्थिक अडचण दूर होऊ दे, कर्जमुक्ती होऊ दे अशी विनंती करावी. या ऋणमुक्ती स्तोत्राच्या पठणाने तुमच्यावर कितीही कर्ज असेल तर ते कर्ज फिटायला सुरुवात होईल. गणरायाच्या कृपेने सगळ्या अडचणी हळूहळू दूर होऊ लागतील. त्याचबरोबर जर तुम्हाला वाटत असेल की तुमची एखादी इच्छा आहे आणि ती पूर्ण व्हावी, त्यासाठी तुम्ही भरपूर मेहनत करताय, परिश्रम करताय, पण तुमची इच्छा पूर्ण होत नाहीये, म्हणावा तसा रिझल्ट तुम्हाला मिळत नाहीये, म्हणावे तसे परिणाम हाती येत नाहीये, असं असेल तर सोमवारी शिवशंकराला पाणी आणि दुधाचा अभिषेक घालून हातात दोन लवंगा, पाच सुपाऱ्या, पाच नागवेलीची पानं घ्या आणि तुमच्या मनातली इच्छा सांगा. ती पानं श्रद्धेने डोळ्यांना लावा आणि शिवलिंगावर अर्पण करा. सलग चार सोमवार हा उपाय केल्याने कामाच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतात आणि आयुष्यात सकारात्मकता येते. भगवान शिवशंकरांच्या कृपेने इच्छापूर्ती होते असं म्हटलं जातं. हा सुद्धा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे. श्रद्धाभक्तीपूर्ण अंतःकरणाने केला असता या उपायाचे सुद्धा सकारात्मक परिणाम अनुभवायला येतात आणि आयुष्यामध्ये असणारी सगळी नकारात्मकता निघून जाते. हा उपाय तुम्ही घरी सुद्धा करू शकता किंवा शिवमंदिरात जाऊन सुद्धा करू शकता. आणखीन एक उपाय आहे शिवशंकरांच्या संदर्भातलाच, जो तुम्ही पैशाची अडचण दूर करण्यासाठी करू शकता. सोमवारी भगवान शिवाची पूजा करा. शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला पाण्याचा अभिषेक करा. तुमच्या हातात दोन लवंगा ठेवा आणि तुमचं दुःख अडचण देवाला सांगा. त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळावा म्हणून प्रार्थना करा. त्यानंतर नमस्कार करून त्या लवंगा शिवलिंगावर अर्पण करा. हा उपाय केल्याने खास करून पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि अडचणीतून मार्ग निघतो असं म्हटलं जातं. हा सुद्धा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे. तुमची जर ज्योतिषशास्त्रावर श्रद्धा असेल, विश्वास असेल तर या उपायांपैकी कुठलाही एक छोटासा उपाय तुम्ही नक्कीच करून बघू शकता.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.